नमस्कार, Niifstaar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपण व्हिडिओ बनवतोय वीस जानेवारीसाठी. तर पहिल्यांदा लेवल आहे निफ्टीसाठी. निफ्टीसाठी लेवल आहे तेवीस हजार एकशे पन्नास ते तेवीस हजार एकशे पंच्याहत्तर आणि हा एक सपोर्टचा झोन बनलेला आहे. जर मार्केट तेवीस हजार एकशे पंच्याहत्तरच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि तेवीस एकशे पन्नासच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे वीस जानेवारीसाठी अठ्ठेचाळीस हजार चारशे ते अठ्ठेचाळीस हजार चारशे पंचवीस. हा एक सपोर्टचा झोन बनलेला आहे बँक निफ्टीमध्ये आणि जर मार्केट अठ्ठेचाळीस चारशे पंचवीसच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे. अठ्ठेचाळीस चारशेच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. काल आपण दिलेला सेन्सेक्समध्ये अठ्ठ्याहत्तर हजार चारशेचा कॉल दिला होता आणि त्याच्यामध्ये आपण पन्नास रुपयेचा लॉस बुक केलेला आहे आणि दररोज आपण याच्यामध्ये पन्नास ते सत्तर टक्के आपण प्रॉफिट घेत असतो. आपली येणारी नवीन बॅच आहे ती तीस जानेवारीपासून चालू होते. दोन्ही बॅच सकाळी दहा ते अकरा आणि सायंकाळी साडेसात ते साडेआठ अशा दोन्हीच्या दोन्ही बॅच चालू होतात आणि या दोन्ही बॅचमध्ये सकाळी ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही सुविधा उपलब्ध आहेत. जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. धन्यवाद.